गंगा गोदावरी माता की जय, जय गुरुदेव अशा गगनभेदी घोषणा, गोदेचे खळखळणारे पाणी, आकर्षक रोषणाई, पंचमहाआरतींनी झळाळणारा गोदाघाट, मंत्रोच्चारानं भारलेल्या प्रसन्न वातावरणात आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक तसेच आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीत झालेला गोदा आरती सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरला. 20 ते 22 हजार भाविकांच्या उपस्थितीत झालेल्या या दिमाखदार सोहळ्यातून नाशिकची जीवनदायिनी माता गोदावरीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. बुधवारी दिनांक 15 सायंकाळी 7:30 वाजता रामतीर्थ गोदा सेवा समितीच्या वतीनं आयोजन करण्यात आलं. गोदावरी शुद्ध ठेवणं आपलं कर्तव्य असून या सोहळ्याच्या माध्यमातून जणू काही कुंभमेळाच अवतरला असल्याची अनुभूती आली, असे श्री श्री रविशंकर यांनी सांगितलं. अध्यात्माच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीच्या विविध छटा उमटतात. ही संस्कृती कोणी तोडू शकणार नाही. जल, मंत्र व प्राणायाम हे तीन स्नान जीवनात महत्त्वाचं असून येथे महिलांच्या हातून आरती होते असे चित्र तर वाराणसी अन काशीतही नाही, असे गौरवोद्गार श्री श्री रविशंकर यांनी काढले. गोदामातेला आपण कणाकणात सामावून घ्या, नदीचा प्रवाह शुद्ध ठेवा, असे आवाहनही त्यांनी केले. 60 स्वयंसेवक विद्यार्थ्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यांचं नेतृत्व चैतन्य गायधनी यांनी केलं. श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते गोदापूजन करण्यात यावेळी गोदास्तोत्र म्हटलं गेलं. व्यासपीठावर रामतीर्थ गोदा समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. 60 स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी हातात पंचारती घेतली होती. दिव्यांनी परिसर विद्युत रोषणाईच्या संगतीनं झळाळून निघाला. भजन संध्या ठरली. भाविकांचं आकर्षण कार्यक्रमस्थळी भजनसंध्या आयोजित करण्यात आली होती. अंबे जय जय जगदंबे, भोले की जय जय, शिवजी की जय जय अशा विविध भजनांनी कार्यक्रमाची उंची वाढली. ताल अन स्वर यांचा आविष्कार भजन संध्येत पाहावयास मिळाला. तेव्हा भाविक तसेच श्री श्री रविशंकर यांचे चाहते थिरकले.